हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच सोळा ऑगस्टच्या भागामध्ये प्रतिमा स्वतः लाडू व चिंचगुळाची चटणी बनवते. घरातील सर्वांनाच असं वाटतं की तिला पूर्वीचे क्षण लवकरच आठवतील. याच आनंदात जेवण झाल्यानंतर सगळे गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा कल्पना सायलीच्या स्वयंपाकाचं कौतुक करत असते. तेव्हा प्रिया रागाने सायलीकडे बघत असते. मग प्रिया म्हणते, आता सायली ही स्वयंपाक करायला विसरेल. आता ती माझ्या आईला स्वयंपाक करायला लावते ना. मित्रांनो, तेव्हा पूर्णाजी म्हणतात, असं काही नाही तन्वी. अगं अर्जुनला त्याच्या आत्याचं कितीही कौतुक असलं ना तरीही तो रोज बायकोच्याच हातचं जेवणार, हो ना अर्जुन? तर मित्रांनो, प्रिया रागाने सायलीकडे बघते आणि सगळे हसत असतात. मग प्रतापरावही म्हणतात, पूर्णाई आज किती दिवसांनी तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतोय. तेव्हा सायली म्हणते, बाबा हे लेकीच्या हातच्या जेवणानंतरचं तेज आहे आणि ते असंच कायम राहणार आहे, कारण प्रतिमा आत्या आपल्याबरोबर कायमच राहणार आहेत ना. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अरे माझा आनंद तर माझ्या पोटात मावत नाही. आता माझी मुलगी माझ्यासोबत बोलत नाही म्हणून काय झालं, पण तिच्या हातचं जेवण तर मिळालंय. मी तुम्हाला सांगते, माझे जर गुडघे आता चांगले असते ना तर मी तुम्हाला मस्त नाचून दाखवलं असतं. मित्रांनो, पूर्णाजीचे हे बोलणे ऐकून सगळेच खूप हसतात, सगळे आनंदातही खूप असतात. मग पूर्णाजी म्हणतात, अश्विन अरे तुम्ही कॉलेजमध्ये जो आनंद साजरा करतात त्याला काय म्हणतात रे? सगळे बसून असं नाईट मारतात ना ते, तसं मलाही नाईट मारायचे. मित्रांनो, पूर्णाजीचं हे बोलणं ऐकून सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं. तेव्हा कल्पना म्हणते, काय पूर्णाई हे तुम्हीच बोलताय ना? तेव्हा प्रतापराव लगेच म्हणतात, पूर्णाई तुला चक्क नाईट मारायचे? मग अश्विन म्हणतो, मला असं वाटतंय पूर्णाईच्या आमटीच्या वाटीत थोडं तारुण्य मिसळलं होतं वाटतं. तेव्हा मित्रांनो, आता पूर्णाजी गमतीने अश्विनला काठी दाखवतात आणि म्हणतात, काय रे मेल्या, म्हातारी कोणाला म्हणतो? दणके खाशील हां आता. तुम्ही सगळे म्हातारे पण मी अजून तरुणच आहे. मित्रांनो, पूर्णाजींना सगळेच हसतात आणि खूप एन्जॉय करत असतात. मग सायली म्हणते, खरंय पूर्णाजी, पण जागरण वगैरे करायचं नाही, त्यामुळे तुमचीच नाही तर सगळ्यांचीच तब्येत बिघडेल आणि आजचा आनंद साजरा कसा करायचा ते नंतर बघूयात ना, पण आज सगळ्यांनी वेळेत झोपायचं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, चला आता मालकीनबाईंनी हुकूम सोडलाय म्हटल्यावर सगळ्यांनी झोपायला जायला हवं. मित्रांनो, पूर्णाजीही लगेच सायलीला म्हणतात, हो आपली आज्ञा शिरसावन. मग सगळे हसतात. पूर्णाजी नमस्कार करून सायलीला सांगत असतात. मग नंतर सगळे झोपायला जातात. तेव्हा प्रिया अर्जुनकडे बघत असते. अर्जुनही तिला बाय करतो. तेव्हा त्याला परत शिंक येते.
तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, सायली आता अर्जुनच्या खोलीत जात नाही, म्हणजे मला आता त्याला भेटता येईल. सायली आऊट आणि तन्वी इन. मित्रांनो, प्रिया ह्या विचारानेच खूप खुश होते. इकडे सायली प्रतिमाच्या खोलीत पाणी ठेवण्यासाठी येते तेव्हा प्रतिमा झोपलेली असते. हे बघून प्रतिमाच्या डोक्यावरून ती प्रेमाने हात फिरवत असते आणि म्हणते, तुम्हाला तुमची माणसं परत मिळवून देण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी ते जबाबदारी पार पाडणारच. नंतर सायली प्रतिमाच्या खोलीतून बाहेर जाते. आता इकडे प्रिया अर्जुनला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं झालं आलीस तन्वी. मग प्रिया म्हणते, सायली आईच्या खोलीत आहे ना, म्हणून मी आले. ती असताना आपल्याला नीट बोलताच येत नाही, गप्पाही मारता येत नाहीत. मित्रांनो, अर्जुनला सर्दी झालेली असते, त्यामुळे तो सारखा शिंकत असतो. तो रुमालाने नाकही पुसत असतो. प्रिया म्हणते, तुला सर्दी वगैरे झाले का रे? तर अर्जुन म्हणतो, हो, आता तू आलीस ना, मग मला बरं वाटेल. बस ना तू, उभी का आहेस? मग प्रिया खाली बसते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं झालं सायली प्रतिमा आत्याच्या रूममध्ये गेली, म्हणजे आता आपल्याला वेळ मिळेल गप्पा मारण्यासाठी. प्रिया अर्जुनला शिंकताना बघते आणि म्हणते, गप्पा राहू देत अर्जुन, उद्या गप्पा मारूया आपण. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं बस ना, तसंही मला तुझ्याशी बोलायचंच आहे. मी सायलीला कधीच सांगू शकत नाही आणि त्याचा काही उपयोगही होणार नाही. तन्वी, मी ठरवलंय, मधुभाऊंची केस झाली ना, मी घरच्यांना पटकन सांगणार आहे. मला लाईफ पार्टनर म्हणून ती बाई नकोय. मित्रांनो, अर्जुनला सर्दी आहे म्हणून प्रिया लांबच राहते. तेव्हा ती म्हणते, का नाही पण आता का नाही सांगू शकत तू? तर अर्जुन म्हणतो, आता सांगितलं तर ती सगळ्यांची सहानुभूती मिळवेल. मग मी सगळ्यांना कसं सांगू, माझे बाबा जेलमध्ये आहेत आणि बघा माझा नवरा कसा वागतोय असं ती म्हणेल. म्हणूनच मला मधुभाऊंची केस लवकरात लवकर संपवायची आहे. प्रिया लगेच म्हणते, मधुभाऊ पण असेच आहेत रे, रडारड करायची आणि सहानुभूती मिळवायची. विलास जेव्हा आश्रमात होता ना. आता मित्रांनो, अर्जुनला शिंक आल्यामुळे प्रिया पटकन बोलण्याचं थांबवते आणि उठते. ती म्हणते, अरे औषध घेतोस का? औषध कुठे आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, औषध राहू दे तन्वी, बस ना आपण गप्पा मारू. प्रिया म्हणते, अर्जुन मी निघते आता, तू आराम कर. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रिया परत आपल्याला असा वेळ मिळेल का? बोल ना. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, आता तुझ्या शिंका झेलत मला निमोनिया होईपर्यंत मी इथेच थांबू का? मित्रांनो, प्रियालाही अर्जुनचा राग आलेला असतो. आता इकडे हॉलमध्ये असलेला प्रतिमाचा फोटो काढून सायली प्रतिमाच्या खोलीमध्ये नेऊन ठेवते आणि तेव्हा ती म्हणते, हा फोटो इथेच तुमच्यासमोर असू देत प्रतिमा आत्या, म्हणजे रोज तुम्ही जेव्हा बघाल ना तेव्हा तुम्हाला जाणवायला लागेल हा तुमचाच चेहरा आहे. आता इकडे प्रिया अर्जुनला म्हणते, अर्जुन मी निघते आता.
तेव्हा अर्जुन तिला थांबवत असतो. प्रिया म्हणते, मला झोपायच्या आधी माझ्या आईचा चेहरासुद्धा बघायचा आहे रे, म्हणून मी जाते. Good night Arjun. मित्रांनो, अर्जुनला सर्दी झाली म्हणून प्रिया तिथून पळ काढते. आता इकडे सायली किचनमध्ये असते तेव्हा प्रिया जिन्यातून येताना तिला दिसते. तेव्हा सायली म्हणते, अच्छा म्हणजे प्रिया परत आमच्या खोलीमध्ये गेली होती. आता बघते यांना, हे ना मला खरं सांगतात का ते बघतेच. मित्रांनो, प्रिया गेल्यानंतर इकडे अर्जुन म्हणतो, अरे यार मला चुकीच्या वेळी सर्दी झाली. आज चांगला चान्स होता, काहीतरी क्ल्यू मिळाला असता, तो पण गेला. माझी तब्येत खराब आहे हे कळल्यावर सायली किती काळजी घेतात माझी, आणि ही तन्वी डायरेक्ट पळूनच गेली. मित्रांनो, आता इकडे सायली रूममध्ये येताच अर्जुन डोळे मिटतो आणि म्हणतो, तन्वी या खोलीत आली होती पण मी तिला बोलवलं नव्हतं. मला शिंक आली आहे हे बघून ती पळून गेली. मित्रांनो, हे सांगितल्यावर अर्जुनचं टेन्शन जातं. तेव्हा सायली हसून म्हणते, ठीक आहे, मी तुमच्यासाठी काढा घेऊन येते. मग अर्जुन म्हणतो, तुम्हाला राग नाही आला? तेव्हा सायली म्हणते, प्रिया इथं येते यावर माझा राग नाहीच, तुम्ही माझ्यापासून हे लपवता म्हणून माझा राग आहे, हे तुम्हाला कळत नाही का? तेव्हा अर्जुन म्हणतो, मी प्रॉमिस केले ना, मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही. तेव्हा सायली म्हणते, बरं ठीक आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला काढा नको आहे, ही गोळी घेतो म्हणजे मला बरं वाटेल. मित्रांनो, मग अर्जुन ए सी सुरू करत असतो तेव्हा सायली त्याच्या हातातील रिमोट काढून घेते आणि म्हणते, गोळी खायची आणि ए सी लावायचा असं नाही चालणार. ही घ्या माकड टोपी, रात्रभर ही घालायची आहे, म्हणजे तुमच्या कानात वारं नाही जाणार. मित्रांनो, सायली स्वतः अर्जुनला टोपी घालते तेव्हा ती अर्जुनवर हसत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, माझ्यावर हसताय, कॉमेडी दिसतोय ना मी? नंतर सायली अर्जुनला आरशासमोर उभी करून म्हणते, कसे लहान मुलासारखे गोड दिसताय बघा ना. तेव्हा अर्जुनही हसतो आणि मनातल्या मनात म्हणतो, तुम्ही स्वतः किती इनोसंट आहात, तुम्हाला माहीतच नाही मिसेस सायली, लहान मुलासारखं गोड तर तुम्ही आहात. आता मित्रांनो, सायली म्हणते, आता शहाण्या मुलासारखं गोळी घेऊन शांत झोपायचं हां, मी देते गोळी. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो. आणि सायलीने दिलेल्या गोळ्या अर्जुन खातो आणि सायली लगेच म्हणते, चला आता शहाण्यासारखं झोपा. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही इथे झोपणार माझ्या बाजूला, मला सर्दी झाली आहे ना तरीही? तर सायली म्हणते, हो, आजारी माणसाच्या बाजूला आपलं माणूस असायलाच हवं ना. तुम्हाला रात्री काही लागलं तर मला सांगा आणि मी झोपले असेल ना तर मला उठवा. मग सायली अर्जुनला झोपायला सांगते. अर्जुन परत ए सीचा रिमोट हातात घेतो तेव्हा सायली त्याच्यावर चिडते आणि त्याला झोपायला सांगते. तेव्हासुद्धा अर्जुन डोळे बंद करत नाही म्हणून सायली त्याला रागवते. मग अर्जुन बोलतो तर सायली म्हणते, आता तोंड बंद, डोळे बंद, गप्प झोपा. तुम्ही ना लहान मुलासारखं दामटवून झोपवल्याशिवाय झोपणार नाही. मित्रांनो, मग सायली अर्जुनच्या अंगावर पांघरून घालते आणि त्याला झोपायला सांगते.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतिमा जागी होते आणि उठून अंथरुणावर नमस्कार करते. तेव्हा तिचं लक्ष तिच्या फोटोकडे जाते आणि फोटो बघून ती विचारातच पडते. प्रतिमा स्वतःच्याच फोटोवरून हात फिरवत असते. आता इकडे सायली किचनमध्ये असते तेव्हा ती म्हणते, प्रतिमा आत्या जाग्या झाल्या असतील का, उठल्या असतील का, त्यांना फोटो बघून काय वाटलं असेल, जाऊन बघते. नंतर सायली प्रतिमाच्या खोलीत येते तेव्हा प्रतिमा फोटोवरून हात फिरवत असते. हे बघून सायली मनातल्या मनात म्हणते, तुम्ही स्वतःची ओळख पटवून घेताय हेही माझ्यासाठी खूप आहे. प्रतिमा स्वतःच्या फोटोवरून हात फिरवते आणि विचारही करत असते. सायली हे बघते आणि नंतर ती प्रतिमाला हाक मारते. तेव्हा ती प्रतिमाला म्हणते, प्रतिमा आत्या, मला माहीत होतं तुम्ही पहाटे लवकर उठता. मित्रांनो, मग प्रतिमा लगेच अंथरुणाच्या घड्या घालायला घेते. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या, तुम्हाला रांगोळी काढता येते का? तेव्हा प्रतिमा मानेने नाही असं म्हणते. तेव्हा सायली म्हणते, अरे देवा, मला खरं तर दारापुढे रांगोळी काढायची होती, पण मला नीटशी जमत नाही ना. तसंही अजून घरातल्या लोकांना उठायला तासभर आहे, तर मग आपण दोघी काढूयात का रांगोळी? तुम्ही मदत करता का मला? मग प्रतिमा हो असं म्हणते. तेव्हा सायली म्हणते, बरं ठीक आहे, मी बाहेर जाते, तयारी करून ठेवते, तुम्ही तुमचं आवरून या. तेव्हा सायली बाहेर रांगोळीचं ताट घेऊन उभी असते, प्रतिमाची वाट पाहत असते. तेव्हा प्रतिमा येते. मग सायली म्हणते, प्रतिमा आत्या या ना, मी सगळी तयारी केली, पण मला कळतच नाही रांगोळी कशी आणि कुठून सुरू करू, तेव्हा तुम्ही जरा मदत कराल का? तेव्हा मित्रांनो, प्रतिमा पुढं जाते आणि रांगोळी घेते आणि स्वतःच रांगोळी काढायला लागते. सायलीही तिला मदत करते. प्रतिमाने खूप छान सुंदर अशी रांगोळी काढलेली असते, त्यामध्ये रंगही खूप छान भरलेले असतात. हे बघून सायलीही खूप खुश झालेली असते. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये सायली प्रतिमाकडे असलेली नाणी आणि तिच्याजवळ असलेली नाणी हे पूर्णाजींनी दिलेलीच दोन्ही नाणी आहेत आणि ती तुमचीच आहेत असं प्रतिमाला सांगते. तेव्हा हे ऐकून प्रतिमाला आश्चर्य वाटतं आणि सायली म्हणते, हा देवी आईचा संकेत आहे. मग बघूयात उद्याच्या भागामध्ये प्रतिमाला अजून काय आठवतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.